आजचा थोडासा वेगळा विषय आहे की सेवन चक्राज असतात तरी काय आणि सेवन चक्राचं महत्त्व काय आहे आपल्या लाईफमध्ये. ओके, सेवन चक्राज जर आपले अनबॅलन्स असतील, ओके, बॅलन्समध्ये जर नसतील ते, तर काय होऊ शकतं? खूप मोठा प्रॉब्लेम होतो आपल्या लाईफमध्ये जर सेवन चक्राज बॅलन्स नसतील तर. ओके, जसं की आपलं सक्सेस, आपलं रिलेशन, आपलं फायनान्शियली काही कोणतंही काम असू दे त्याच्यामध्ये पण प्रॉब्लेम येऊ शकतो. हेल्थमध्ये आपला प्रॉब्लेम येतो, खूप गोष्टींमध्ये आपला प्रॉब्लेम येऊ शकतो जर आपला चक्राच बॅलन्स नसेल तर. काही काहींचं काय असं असतं की सेवन चक्राच बरेच अनबॅलन्स असतात, बॅलन्समध्येच नसतात. काहींचे खालचे 3 बॅलन्समध्ये नसतात, वरचे 2 बॅलन्समध्ये असतात, असं पण होतं. आपण 7 चक्राच म्हणतो पण 5 चक्राच खूप महत्त्वाचं असतं, ज्याच्यावर आपलं बऱ्यापैकी आपलं जे रोजचं काम आहे ना ते अवलंबून असतं. जसं की मुलाधार चक्र, सगळ्यात प्रथम मुलाधार चक्र, त्याच्यानंतर स्वाधिष्ठान चक्र, मणिपुरा चक्र, अनाहत चक्र, <clears throat> विशुद्धी चक्र, अज्ञाह चक्र आणि सहस्त्रा चक्र. ह्या 2 चक्रापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला आध्यात्मिक ह्याच्यामध्ये खूप आतमध्ये गूढ अभ्यास करावा लागतो. त्यानंतर ते चक्र ॲक्टिवेट होतात आणि ते इझिली नसतंय, कोणासाठीच इझिली त्या गोष्टी नसतात, कारण ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये खूप पॉवरफुल एनर्जीज त्याच्यामध्ये असतात. पण जे हे 5 एनर्जीज आहेत आपल्यासाठी किंवा जे चक्र आहेत ते ज्या वेळेला ॲक्टिव्ह नसतात आणि जर ॲक्टिव्ह झाले तर त्याच्यानंतर काय होतं, तर त्याच्यानंतर खूप छान चेंजेस तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये स्वतः बघायला भेटते. पण ते ज्या वेळेला अनबॅलन्समध्ये असतात तर त्यावेळेला काय होऊ शकतं, अनबॅलन्समध्ये असल्यानंतर तुमच्या फायनान्शियली गोष्टींमध्ये प्रॉब्लेम येणार, हार्ट चक्रावर तुमच्या काही ब्लॉकेजेस असेल तर तुम्ही त्याच त्याच गोष्टींमध्ये अडकत राहणार. स्वाधिष्ठान चक्र आणि मणिपुरा चक्र जर तुमचं अनबॅलन्समध्ये असेल, बॅलन्स नाही आहे, तर तुमच्या हेल्थवर खूप प्रॉब्लेम होणार, तुम्हाला वेगवेगळे हेल्थचे इश्यू होत राहणार. मुलाधार चक्र जरी तुमचा अनबॅलन्स असेल तर तुम्हाला बाकीच्या इतर वैवाहिक गोष्टी त्याच्यामध्ये पण तुम्हाला प्रॉब्लेम होणार. म्हणजे ओव्हरऑल आपला विशुद्धी चक्र, जसं की विशुद्ध चक्र कंठ आपला जसं, तर आपण कोणाशी कितीही जरी बोलायला गेलो तर त्याच्यामध्ये आपल्याला लोकं प्रूफली व्यवस्थित बोलू शकणार नाहीत ते, किंवा आपण त्यांच्याकडे प्रूफली बोलू शकत नाही. म्हणजे आपण जे काय बोलणार ना त्याच्यावर ते आपल्याला ॲन्सर करताना नोमध्येच करणार. म्हणजे मी तुम्हाला सांगते, जसं की मुलाधार चक्र असतं, मुलाधार चक्र जर ॲक्टिव्ह नसेल तर आपल्याला बऱ्यापैकी वैवाहिक जीवनामध्ये प्रॉब्लेम होतो. स्वाधिष्ठान मणिपूर चक्राच्या ह्याच्यामध्ये आपल्याला फायनान्शियली प्रॉब्लेम होतात, आपल्या लाईफमध्ये काही गोष्टी ॲट्रॅक्ट होत नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला मणिपूर आणि स्वाधिष्ठान चक्र अनबॅलन्स असतं त्यावेळेला आपल्याला हेल्थचे खूप इश्यूज होतात, खूप जास्त प्रमाणामध्ये. मग कोणते पोटाचे विकार आपल्याला होऊ शकतात, हेल्थचा कोणताही प्रॉब्लेम आपल्याला होऊ शकतं. अनाहत चक्र हार्ड चक्र असतो, तर तो जर आपला अनबॅलन्स असेल तर मनावर खूप बर्डन असतात, आपण त्या बर्डनमध्येच राहत असतो, त्याच्यातून आपले ब्लॉकेजेस कंप्लीट होत नाही, तो एक प्रॉब्लेम होतो. आणि विशुद्धी चक्र म्हणजे आपला ह्या कंठ, आपण कितीही खरं बोललो ना लोकांना तरी ते त्यांना खोटंच वाटत असतं, त्याच्यामुळे तो ब्लॉक असतो. ज्या वेळेला अशा गोष्टी होतात त्यावेळेला बरेच अनबॅलन्समध्ये असतात तुमचे चक्रा. ओके, मला वाटतंय ओव्हरऑल आता जेवढं मी तुम्हाला सांगितलेलं आहे सेवन चक्रासबद्दल, I hope so तुम्हाला आता समजलं असेल. आपण चेक करूया की असे कोणते चक्र तुमच्यामध्ये अनबॅलन्स असू शकतात ज्याच्यामुळे तुमच्या काही गोष्टींना प्रॉब्लेम येऊ शकतो. ओके, हा मेसेज तुमच्याकडं तुमच्या पद्धतीने घेण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला थोडंसं समजेल की ह्या गोष्टी तुमच्यामध्ये होत असतील तर थोडेसे हे चक्रास तुमच्यामध्ये अनबॅलन्स आहेत. त्याच्यावर बीजमंत्र पण असतात. बीजमंत्रांचा पण आपण रोजचा अभ्यास करून ते मंत्र आपण सॉरी ते चक्राज आपण चांगले ॲक्टिवेट करू शकतो. पण त्याला रोजच्या रोज मेडिटेशन लागतं आणि बीजमंत्रांचं त्याच्यामध्ये <clears throat> अभ्यास रोजच्या रोज करावा लागतो. किंवा आपण नामस्मरण, फक्त नामस्मरण करूनसुद्धा अगदी नामस्मरणाच्या ह्यानेसुद्धा ॲक्टिवेट होऊ शकतात. ओरा चांगला झाला तर नक्की चक्रास पण ॲक्टिवेट होऊ शकतात. ओके, आपण चेक करणार आहोत की कोणते चक्रास तुमचे अनबॅलन्स असू शकते ज्याच्यामुळे तुमचं सक्सेस, हेल्थ, रिलेशनशिप आणि तुमच्या इतर गोष्टींवर परिणाम होत आहे. ओके, तर आपण चेक करूया, बघूया जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या कोणते चक्राज अनबॅलन्स आहेत. पहिला आपण मुलाधार चक्रांसाठी आपण चेक करूया की मुलाधार चक्र तुमचं सध्या आत्ता कसं आहे, ॲक्टिव्ह आहे की नाही, काही प्रॉब्लेम आहेत का काय, आपण बघूया. मुलाधार चक्र जे माझे व्ह्युअर्स आहेत आत्ता त्यांचं मुलाधार चक्र ॲक्टिव्ह आहे का, मुलाधार चक्र त्यांचं ॲक्टिव्ह आहे का, जेही माझे व्ह्युअर्स आहेत तर त्यांचं आत्ता मुलाधार चक्र ॲक्टिव्ह आहे का. ओके, सेवन ऑफ कप आलेलं आहे. मुलाधार चक्रासाठी आपण चेक केलं आहे. स्वादिष्टान चक्रासाठी आपण बघूया. जे माझे व्ह्युअर्स आहेत तर त्यांचं स्वादिष्टान चक्र ॲक्टिव्ह आहे का, स्वादिष्टान चक्र ॲक्टिव्ह आहे का, स्वादिष्टान चक्र त्यांचं ॲक्टिव्ह आहे का, जेही माझे व्ह्युअर्स आहेत त्यांचं स्वादिष्टान चक्र ॲक्टिव्ह आहे का, त्यांचं स्वादिष्टान चक्र ॲक्टिव्ह आहे का. आपण मुलाधार चक्रापासून घेऊया. आपण बघूया आता स्वादिष्टान चक्रामध्ये. ओके, डेथचं कार्ड आहे स्वादिष्टान चक्रासाठी. आपण पहिले कार्ड घेऊया आणि मग तुम्हाला सगळे मेसेज मी सांगते. मणिपूर चक्रासाठी आपण चेक करूया. मणिपूर चक्र, जेही माझे व्ह्युअर्स आहेत त्यांचं मणिपूर चक्र ॲक्टिव्ह आहे का, मणिपूर चक्र त्यांचं ॲक्टिव्ह आहे का, मणिपूर चक्र त्यांचं ॲक्टिव्ह आहे का, मणिपूर चक्र त्यांचं ॲक्टिव्ह आहे का, जेही माझे व्ह्युअर्स आहेत त्यांचा मणिपूर चक्र ॲक्टिव्ह आहे का, त्यांचं मणिपूर चक्र ॲक्टिव्ह आहे का, ॲक्टिवेशन आहे का मणिपूर चक्राचं. व्हिडिओ थोडासा लॉंगमध्ये गेला तरी चालेल, पण बऱ्यापैकी तुम्हाला माहिती मिळून जाईल आणि तुम्हाला समजेल की चक्राच काय असतात. ओके, खूप जणांना ही माहिती नसतं. ब्लॉकेजेस जे मी नेहमी बोलत असते, कर्म ब्लॉकेजेस आपल्या सेवन चक्रांमध्ये अडकल्यामुळे आपल्याला तिथून निघता येत नाही, बऱ्याच गोष्टींचा प्रॉब्लेम होऊन जातं. तर त्याच्यासाठी मी हा खास व्हिडिओ बनवला आहे की तुम्हाला थोडीफार तर ह्याच्यामुळे माहिती तरी मिळून जाईल. मणिपूर चक्रासाठी आपण बघूया. श्री स्वामी समर्थ. बघूया मणिपूर चक्रासाठी.
श्री स्वामी समर्थ डिवाइन, श्री स्वामी समर्थ एंजल. जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांचं मणिपूर चक्र ॲक्टिवेट आहे का? ॲक्टिवेशनमध्ये आहे का? त्यांचा मणिपूर चक्र ॲक्टिवेशनमध्ये आहे का? त्यांचा मणिपूर चक्र ॲक्टिवेशनमध्ये आहे का? त्यांचं मणिपूर चक्र, ओके. नाईन ऑफ पेंटिकल चाललेलं आहे. अनाहत चक्रासाठी बघूया. हार्ट चक्रासाठी काय मेसेज येतो तुमच्यासाठी? जेही माझे व्ह्युअर्स आहेत त्यांचं हार्ट चक्र आत्ता सध्या कसं आहे, ॲक्टिव्ह आहे का? हार्ट चक्र ॲक्टिव्ह आहे का? आता म्हणजे जेही व्ह्युअर्स आहेत त्यांचा हार्ट चक्र ॲक्टिव्ह आहे का? त्यांचा हार्ट चक्र ॲक्टिव्ह आहे का? बघूया हार्ट चक्रासाठी तुमच्यासाठी काय मेसेज येतोय. ओके, टेन ऑफ सॉर्टचं कार्ड आलेलं आहे. असं आता आपण विशुद्धी चक्राचं बघूया. विशुद्धी चक्र, श्री स्वामी समर्थ. जे म्हणजे व्ह्युअर्स आहेत त्यांचं विशुद्धी चक्र कसं आहे, ॲक्टिवेट आहे का माझ्या व्ह्युअर्सचा? जेही माझे व्ह्युअर्स आहेत त्यांचा विशुद्धी चक्र ॲक्टिवेट आहे का? जेही माझे व्ह्युअर्स आहेत त्यांचा विशुद्धी चक्र ॲक्टिव्ह आहे का? प्लीज मेसेज द्या. Shri Swami Samarth. Angel, okay. Page of सॉर्टचं card आहे. ओके, the हाय प्रिन्सेसचं बॉटमची एनर्जी आहेत. तुम्ही एक गोष्ट नोटीस केली की आपण प्रत्येक चक्रासाठी कार्ड काढत होतो, सिंगल वन वन कार्डमध्येच आलेले आहेत. मी ज्याही वेळेला प्रिडिक्शन घेते ना चक्राचं, शक्यतो वन वन कार्डमध्येच येतं. काय वैशिष्ट्य आहे माहिती नाही. अफर्मेशनचं आपण जर व्यवस्थित त्याच्यामध्ये केलं, तुम्ही बघू शकता ज्या वेळेला माझी जेही व्हिडिओ बघतात तुम्ही बघितलं असेल की मी जशा अफर्मेशन टाकते तसे कार्ड येत असतात. पण आज आपल्याला फक्त एक एक कार्ड हवं होतं, एक एक चक्रांसाठी वन वन सिंगलमध्येच कार्ड आपल्याला भेटलेले आहेत. बघा, म्हणजे की खरोखर जो अफर्मेशन टाकणार आहे तर त्याचीही अफर्मेशन किती करेक्ट हवी असते त्या व्ह्युअरसाठी. सो सगळ्यांना सगळ्या गोष्टी हे होतात असं नाही आहे, पण आपल्याला कार्ड इथं मिळालेले आहेत. मी तुम्हाला सांगते. मुलाधार चक्रासाठी आपण फर्स्ट कार्ड मी सगळे ठेवलेले आहेत, तुम्हाला मॅसेज सांगते. सेवन ऑफ कपचं कार्ड आलेलं आहे. ओके, मुलाधार चक्रासाठी. मुलाधार चक्र बऱ्यापैकी फॅमिली वाईज बघायला गेलं, वैवाहिक जीवनसाठी बघायला गेलं, किंवा अगदी तुम्ही असं म्हणाल की थोडंसं काही गोष्टींसाठी, काही गोष्टी फायनान्शियली तर खूप छान आहे. म्हणजे मुलाधार चक्र बऱ्यापैकी 90% लोकांचं ॲक्टिवेट आहे, म्हणजे छान आहे मुलाधार चक्र. ओके, स्वाधिष्ठान चक्र, द डेथचं कार्ड आहे. तर ह्याच्यामध्ये स्वाधिष्ठान चक्रामध्ये अशा काही गोष्टी आहेत अजून तुमच्या, ओके, ज्या तुम्हाला एंड करायच्या आहेत, राईट? किंवा ना त्या ब्लॉकेजेस अजून आहेत, मला वाटतंय 70% अजून मला त्या ब्लॉकेजेस दिसतात आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ते एंड करावे लागतील आणि तुम्हाला चांगल्या डायरेक्शनमध्ये जावं लागेल किंवा तुम्हाला एखादं साईन वगैरे पण मिळू शकतो. मला असं वाटतं की ज्या गोष्टीमध्ये तुम्ही अडकताय किंवा जो बदलाव हवा आहे ना, तर तो बदलाव जरा घेऊन या तुमच्या लाईफमध्ये. मला वाटतं ह्या आत्ता ह्या टायमाला खूप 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 महत्त्वाचं आहे. तुम्हाला लगेच हा मेसेज नाही समजणार की चक्र काय असतात, परत मुलाधार, स्वाधिष्ठान, मणिपुरा, अनाहत चक्र, विशुद्धी चक्र, आज्ञा चक्र आणि सहस्त्र चक्र हे लगेच तुम्हाला समजणार नाही. बऱ्यापैकी लोकांना माहिती असतं, काही काही जणांना माहिती नाही आहे. मी परत एकदा कधी तुम्हाला वाटलं ना ह्याच्यावर व्हिडिओ बनवायला तर मला नक्की कमेंटमध्ये लिहा, मी व्यवस्थित तुम्हाला आणखीन जेवढं होईल तेवढे इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करते. ओके, आपण आता मुलाधार चक्र आणि स्वाधिष्ठान चक्र, मणिपुरा चक्र. ओके, <clears throat> Manipura चक्र फायनान्शियली चांगले आहात. ओके, फायनान्शियली ओके आहात. स्वाधिष्ठान चक्रामध्ये थोडंसं हेल्थचं काही गोष्टी तुम्ही समजा आता म्हणजे असं समजा की एखादे तुम्ही कुणीकडे तरी हेल्थविषयी काही प्रॉब्लेम तुमचा असेल, काही तुम्ही डॉक्टरांकडे वगैरे जात असाल तर तिथं जर तुम्हाला काही फरक येत नसेल तर दुसरीकडे जावं, म्हणजे तिथं तुम्हाला ती गोष्ट एंड करायला सांगतात आहे, दुसरीकडे जा, काही फरक वगैरे पडेल. पण मला ह्याच्यामध्ये पण जास्त काही खराब नाही आहे दिसत. तर डेथचं कार्ड ज्या वेळेला येतं ना त्यावेळेला चेंजेस असतात. ओके, चेंजेस, फक्त ती गोष्ट चेंज करावी लागते. हां, तुमच्या लाईफमध्ये एक गोष्ट तुम्हाला एंड करून नवीन गोष्टींमध्ये यावं लागतं, हाच फरक असतो. मणिपूर चक्रासाठी ओके चांगला आहात, फायनान्शियली फ्रीडममध्ये पण आहात बऱ्यापैकी. फायनान्शियली इतकं काय जास्त तुमचं म्हणावं तितकं काही हे नाही आहे, चांगलं आहे. फायनान्शियली बघायला गेलं तर मी तर तुम्हाला सांगते बऱ्यापैकी 80% तुम्ही फायनान्शियली खूप छान आहात. ओके, थोडंसं फ्रीडममध्ये या, काही गोष्टी जे तुम्ही जास्त असं हे राहत असेल ना, थोडंसं फ्रीडममध्ये यायला सांगतात आहे. आपण चेक करूया अनाहत चक्रासाठी, म्हणजेच की हार्ट चक्र. हार्ट चक्रावर खूप ब्लॉकेजेस आहेत बऱ्यापैकी. ज्या वेळेला मी प्रिडिक्शन घेते ना त्यावेळेला हार्ट चक्राचंच वर खूप बर्डन आलेलं दिसतो. आणि तुम्ही इतकं मनाला काही गोष्टी लावून घेता, इतकं अडकताय ना तुम्ही पूर्ण ह्या सिच्युएशनमध्ये जाता. एक प्रकारे डिप्रेशन कसं असतं ना त्याच्यासारखे. आता तुम्हाला मी सांगते हे कधी होतं, ज्या वेळेला आपलीच लोकं आपल्यावर घात करतात, राईट, किंवा आपली लोकं आपल्याशी खरं नाहीत बोलत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण कुठल्या तरी गोष्टीमध्ये अडकावं, त्यातून बाहेर नाही निघालं पाहिजे. आपलीच लोकं असतात आजूबाजूचे जे आपल्यावर हे सगळं करत असतात आणि तुम्ही इतके मनानं हळवे झालाय ना, असं मला वाटतंय तो बर्डन ना तुम्हाला सहनच होत नाही, इतका तो झालाय ना मनावर. हार्ट चक्रा मी तुम्हाला सांगते 90 ते 95 जणांचा हार्ट चक्रा पूर्ण ब्लॉकेजेस आहे, पूर्ण ब्लॉक झालेला आहे. तुम्हाला समजतच नाही आहे काय काय करायचं ते. ओके, तुम्हाला हार्ट चक्रावर खूप जास्त काम करावं लागेल, खूप जास्त. यमचा उच्चार असतो, यम असं जर तुम्ही सारखं म्हणत राहिलात किंवा थोडंसं मेडिटेशन केलं तर हार्ट चक्रात तुमचे जे काही ब्लॉकेजेस आहेत ना हळूहळू निघतील. लगेच कोणत्याही आपण ज्या वेळेला एखाद्या आध्यात्मिक ह्याच्यात अभ्यास करायला जातो. आमच्यासाठी पण इझी नव्हतं हे जे चक्र ॲक्टिवेट करणं, अजिबात इझी नसते, खूप अवघड असते. आणि ज्यावेळेला हळूहळू खालून चक्रा ज्यावेळेला ॲक्टिवेट होतात, ते जेव्हा ब्लॉकेजेस निघतात ना, त्यावेळेला पण खूप गोष्टीतून आपल्याला जावं लागतं. आत्ता सध्या तरी तुमचा, मी तर म्हणते तुम्ही सगळे बीजमंत्र घ्या, लम यम रम हम यम हे बीजमंत्र घ्या आणि तुम्ही बघा खरोखर तुमच्या हळूहळू महिन्याभरामध्ये थोडेफार तुमचे ॲक्टिवेट होतील, तुम्हाला चांगला रिझल्ट पण मिळेल. हार्ट चक्रावर खूप जास्त बर्डन आहे खूप जणांच्या. तुमच्याशी मेसेज कसा रेझोनेट होतो बघा आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये. <clears throat> Page of सॉर्टचे एनर्जी आहे. काय होतंय ना की तुम्ही जे लोकांना बोलताय ना ते ना प्रूफफुलीच वाटत नाही आहे त्यांना, त्यांना वाटतच नाही की म्हणजे तुमच्या जे गोष्टी बोलायला आहेत ना ते डाऊटफुली घेतात लोक. म्हणजे तुम्ही अगदी काहीही बोलायला जा, त्याचं काही महत्त्व राहत नाही त्यांच्या लाईफमध्ये. ओके, तुम्हालाच पूर्ण डाऊटमध्ये टाकतात आहे. म्हणजे अगदी तुम्ही किती जरी खरं बोलायला गेलात ना की तुम्हीच हे राहते की इतकं खरं बोलूनसुद्धा म्हणजे लोकं तुमचं ऐकत नाहीत. विशुद्ध चक्रामध्ये हाच प्रॉब्लेम होतो. म्हणजे जसं आपण कंठ, आपण जे काय बोलतो ना समोरच्याला आपण इतकं खरं बोलूनसुद्धा पटत नाही ना, त्यावेळेला हा प्रॉब्लेम होतो. म्हणजे सध्या तुम्ही ह्या प्रॉब्लेममध्ये आहात. ओके, पेज ऑफ सॉर्टचं कार्ड आहे आणि बऱ्याच गोष्टी सॉर्टचे ज्या वेळेला कार्ड येतं ना थोडंसं इमोशनल लेवलवर डिस्टर्बचं कार्ड असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं ऐकलं जात नाही आहे. तुम्ही जे काय बोलताय ना त्या गोष्टी प्रूफच केल्या जात नाही, म्हणजे सगळं खोट्यापणामध्ये धरलं जातं तुमचं. असं आत्ता सध्या मॅसेज मला येतोय. ओके, ह्याच्यावर गायडन्स मी चेक करते, गायडन्स काय आहे आणि तुम्हाला हा मॅसेज कसा वाटला. जरासा वेगळा आहे, अगदी तुमच्यासाठी नक्कीच वेगळा असणार आहे, पण थोडीशी इन्फॉर्मेशन तुम्हाला एक्स्ट्रा काय वेगळी मिळेल, त्याच्यासाठी हा माझा प्रयत्न होता. ओके, आपण बघूया तुमच्यासाठी काय गायडन्स येत असेल तर. जेही माझे व्ह्युअर्स आहेत त्यांना सेवन चक्रासाठी काय गायडन्स आहे का? सेवन चक्रावर काही गायडन्स आहे का? काही गायडन्स त्यांना द्यावा लागेल का? काही गायडन्स आहे का? Angel Shri Swami Samarth. Okay, ace of pentacle. होऊ शकते सगळ्या गोष्टी व्यवस्थित, नाराज राहू नका. व्हील ऑफ फॉर्च्यून, मला असं वाटतं की तुम्ही एक चांगल्या एनर्जीजमध्ये आता येत आहे, एक चांगल्या ओरामध्ये येण्याचा प्रयत्न करताय. Wheel of fortune, good luck तुमच्यासोबत आहे. लगेच कोणत्या गोष्टी होत नाहीत, नेहमी लक्षात ठेवा. मी ज्या वेळेला घेत असते ना व्हिडिओ, तुम्ही असं विचार किंवा बरेच लोक विचार करतात की आमच्या लाईफमध्ये तुम्ही बोललं की तसं लगेच झालं पाहिजे. हे मॅसेज ज्या वेळेला तुम्ही घेत घेत पुढे जाता ना त्यावेळेला तुम्हाला कळणार नाही की तुमच्या लाईफमध्ये किती चेंजेस झाले. तो चेंज येतो, नक्की येतो, कारण मी स्वतः माझ्यावरून मी तुम्हाला अनुभव घेतलेला आहे, मला माहीत आहे ना. एट ऑफ कप्स, इमोशनल लेवलवर खूप डिस्टर्ब होत आहे. कधी कधी असं वाटत असेल की सगळं सोडावं आणि जावं. ओके, हा गायडन्स येतो तुमच्यासाठी आणि हा एक आहे पहिला, हा मी तुम्हाला सांगते. कधी कधी तुमची अशी सिच्युएशन होते का की सगळं सोडावं, कारण म्हणतो ना एक असं गणित आहे ना तुमच्याकडे ज्याचं उत्तरच तुम्हाला भेटत नाही. म्हणजे कशात पण करा तुम्ही, ओके, कोणत्याही ह्याच्यामध्ये करा, पण तुम्हाला ते उत्तरच समजत नाही आहे, काय उत्तर त्याचं येते आणि काय करावं हे समजत नाही. मग कधी कधी अशी सिच्युएशन होते ना की सगळं सोडावं आणि कुठंतरी लांब निघून जावं, नको मला या गोष्टीत, मला ह्या भावनिक ह्याच्यामध्ये राहायचं नाही. कधी कधी तुमची अशी सिच्युएशन होते का मला असं नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण तुमच्यासाठी हा गायडन्स आला आहे, असा विचार करायचा नाही. ओके, गिवअप अजिबात करायचं नाही, कारण काही चांगल्या गोष्टी गायडन्समध्ये पहिलेच कार्ड हे आलेलं आहे. ओके, आणि बॉटमच्या एनर्जीज, तुमचा गुड कर्म तुमच्यासोबत आहे, नक्की तुमच्याकडे तो येणार, व्यवस्थित येणार, थोडासा होल्ड आउट राहा. आणि एस ऑफ पेंटिकलचं कार्ड आहे, खूप छान आहे हे कार्ड. ज्या वेळेला तुमच्या लाईफमध्ये हे चेंजेस ज्या वेळेला येतील ना, किंवा तुमचे चक्र जेव्हा ॲक्टिवेट होतील ना, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येणार आहेत. ओके, आणि डिवाइन घेऊन येणार आहेत स्वतः तुमच्या लाईफमध्ये. होल्ड थोड्याशा गोष्टीला केलात तर सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळून जातील. आजचा मेसेज थोडासा वेगळा होता, तुमच्यासाठी पण नवीनच असणार आहे, पण बघा कसा वाटला आणि नक्की थोडंसं काहीतरी इन्फॉर्मेशन तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि तुम्हाला मेसेज कसा वाटला मला नक्की सांगा. Okay, thank you so much.